जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल, काही दिवसांपूर्वी काही पेशंट्स आमच्याकडे आले होते. अगदी कवळ्या वयातली मुलं होती, जसे सतरा, अठरा, एकोणावीस. तर यांची समस्या अशी होती की सर मला दिवसाआड दिवसा किंवा कधी कधी रात्रीतनं दोनदा नाईटफॉल होतो आणि त्याच्यामुळे मला पुढे जाऊन फ्युचरमध्ये काही प्रॉब्लेम होईल का? तर प्रॉब्लेम होईल का हा प्रश्न विचारल्यानंतर आम्ही एक त्यांना असं डायरेक्ट उत्तर दिलं नाही की हा प्रॉब्लेम आहे का, हे नैसर्गिक असल्यामुळे तो नाईटफॉल तुम्हाला होतोय का, तुमच्या खाण्यापिण्यामुळे तुमचं होतोय की अति तुमच्या भावना जेव्हा तुमच्या जागृत होतात लैंगिक भावना त्यामुळे होतोय. तर याच्यावरती लक्ष केंद्रित करून आम्ही त्यांना उत्तर देतो की कदाचित होऊ शकतो प्रॉब्लेम. बऱ्याच दिवसापासून आम्ही हजारो लाखो पेशंट जेव्हा बघितले तर त्यातले बरेचसे पेशंट सांगतात की लहानपणी आम्हाला खूप सारे स्वप्नदोष व्हायचे, पण आम्ही या ठिकाणी असे डॉक्टर्स नसल्यामुळे किंवा फॅमिली डॉक्टरला किंवा लाजत वगैरे असल्यामुळे आम्ही हे कोणाला सांगू शकत नव्हतो. तर रात्रीतनं आम्हाला स्वप्नदोष व्हायचा, आमच्या मणीधरणी नसताना सुद्धा व्हायचा. कधी कधी असं पण आहे की सकाळी उठल्यावर लक्षात यायचं की आमची पॅन्ट ओली झाली आहे, वीर्य डायरेक्ट बाहेर आलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप शारीरिक कमजोरी जाणवायची. आमचे आई वडील पण चिंतित असायचे की आमची तब्येत वाढत नाही आहे किंवा काही प्रॉब्लेम्स याला क्रिएट झाले आहे किंवा काही याला बाहेरच्या बाधा वगैरे झालेल्या आहेत का. हे असा काही प्रकार नसून तर यात आम्ही काही क्लिनिकल टेस्ट केल्यात किंवा त्यांचा अभ्यास केला किंवा त्यांचे आम्ही जेव्हा रिव्ह्यूज घेतले की त्यांनी सांगितलं की आम्हाला आधी जेव्हा काम उत्तेजना वाढली, जेव्हा आम्ही वयात आलो तर त्या ठिकाणी आम्ही हस्तमैथूनसारखा प्रकार पण केलेला आहे. ज्यावेळेस आम्हाला हस्तमैथून हे जास्त प्रमाणात केल्याचं वाईट असतं हे आम्हाला कळलं, तर त्या ठिकाणी आम्ही अचानक हस्तमैथून बंद केलं. बंद केल्यामुळे आमच्या मध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला की आम्ही आता यातनं लवकर बाहेर पडू. पण त्या ठिकाणी एक साईड इफेक्ट असा होतो की मास्टरबेशन स्टॉप केल्यामुळे त्या बॉडीला सवय लागलेली असते की ते वीर्य प्रक्रिया ती बाहेर टाक टाकण्याची एक प्रक्रिया असते, तर ती बॉडी त्यांची बाहेर टाकत असते नाईट फॉलच्या स्वरूपात, स्वप्नदोषाच्या स्वरूपात. बरेचसे पेशंट आल्यानंतर आम्ही बघतो की स्वप्नदोषामुळे ज्यांना पूर्वी खूप झालेले आहेत लहानपणी, तर त्यांचं वजन कमी आढळतं, डोळ्याखाली सर्कल्स आढळतात, वजन वाढत नाही आहे, हातपाय थोडेसे कापत असतात. तर या ठिकाणी आम्ही क्लिनिकल टेस्ट करतो त्यांच्या, तेव्हा आढळतं की premature ejaculation, erectile dysfunction सारखे प्रॉब्लेम्स बऱ्याच प्रमाणात आढळून येतात. तर याच्या काही नाईटफॉलमुळे झालेल्या दुष्परिणाम जे आहेत त्याच्या काही स्पेशल टेस्ट असतात, जसे व्हायटॅमिनच्या टेस्ट, हार्मोन्सच्या टेस्ट, तुमच्या सिमेंटच्या टेस्ट. तर ह्या केल्यानंतर कळतं की त्यांना किती सिरियस प्रॉब्लेम आहे की नाही. असे काही रुग्णमित्र असतील किंवा अशा काही समस्या ज्यांना भेडसावत असतील तर त्यांनी Unique Multicare Clinic, Dwarka circle, Nashik, अगदी बस स्टॉपच्या समोर अकरा ते सात यावेळेस जरूर भेट द्यावी किंवा खालील दिलेल्या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर माहिती मिळवावी.